कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. राज्यात आजपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात. परीक्षेत कॉपी रोखण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणांचा वापर. कृषी क्षेत्रात ए आय तंत्रज्ञानाच्या वापराने शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचे प्रतिपादन. ईव्हीएमवर विश्वास नसेल तर मुख्यमंत्र्यांना भेटता कशाला, मंत्री उदय सामंतांचा ठाकरे बंधूंवर निशाणा. आणि kokan डॉक्टर असोसिएशनकडून पंचवीस नव्या डॉक्टरांचा सन्मान. पाहुयात सविस्तर वृत्त. राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांतर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून सुरू होतीये. परीक्षेसाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आलेली आहेत. राज्यातील तीन हजार तीनशे त्र्याहत्तर केंद्रांवर परीक्षा होणार आहे. कॉपीसारखे गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथके स्थापन करण्यात आली आहेत. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी दोनशे एकाहत्तर भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई विभागातून नियमित तीन लाख पंचवीस हजार पाचशे एकाहत्तर विद्यार्थ्यांसह एकूण तीन लाख बेचाळीस हजार बारा विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. यासोबतच कॉपी आढळणाऱ्या परीक्षा केंद्रांची मान्यता रद्द करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण बोर्डाचा हा महत्त्वाचा निर्णय असून परीक्षा काळात गैरप्रकार रोखण्यासाठी पूर्ण राज्यात दोनशे एकाहत्तर भरारी पथकं असणार आहेत. परीक्षेचा निकाल पंधरा मे पर्यंत लावण्याचे उद्दिष्ट मंडळानं ठेवले आहे. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी यंदा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. प्रश्नपत्रिका फुटू नयेत म्हणून जीपीएसचा लाईव्ह ट्रॅकिंग होणार आहे. परीक्षा केंद्रांवर व्हिडिओ चित्रीकरण देखील होणार आहे. संवेदनशील परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्हीचा वॉच असणार आहे. शेतकऱ्यांचे जीवनमान अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी कृषी क्षेत्रात सातत्याने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचे आहे. राज्य शासन शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्याबरोबरच त्यांच्या उत्पन्न खर्चात बचत करण्यासाठी येत्या काळात कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा अर्थात ए आयचा वापर करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. कृषी मंत्री कोकाटे यांच्या संकल्पनेतून प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी परिसंवादाचे आयोजन विभागीय पातळीवर करण्यात आले. या अंतर्गत कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी संवाद आणि चर्चा कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. कृषी विभागाची कार्यपद्धती अधिक प्रभावी होण्याच्या अनुषंगाने तसेच कृषी धोरण बनवताना शेतकऱ्यांच्या अडचणी, समस्या, सूचना आणि प्रस्ताव यांचा समावेश करण्याच्या उद्देशाने हा संवाद चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. रासायनिक खतांच्या वापरातून मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानासह सेंद्रिय शेतीकडे वळावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले.
शेतकऱ्यांनी अनेक सूचना केलेल्या आहेत. आंबा, काजू, भात, फणस, नारळ, सुपारी अशा वेगवेगळ्या उत्पादनाच्या संदर्भामध्ये जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत ते प्रश्न शेतकऱ्यांनी अतिशय मनसोक्तपणे या ठिकाणी मांडले. त्यामध्ये येणाऱ्या अडचणीच्या संदर्भात त्यांनी चर्चा केली, वावपोव केलेला आहे. त्या चर्चेवरती सन्माननीय आयुक्त माझ्याबरोबर होते आहेत आणि त्या संदर्भात आम्ही दोन तीन दिवसामध्ये सन्माननीय सेक्रेटरी आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर बसून त्यामध्ये ज्या ज्या शक्य लवकर बदल करण्यासारखे आहेत ते तात्काळ बदल करू आणि ज्यामध्ये धोरणात्मक निर्णय घ्यायचा आहेत त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर चर्चा करून निर्णय घेऊ.
सर, सोयाबीनची खरेदी जी आहे ती आता बंद केलेली आहे शासनाने आणि केंद्र सरकार म्हणते की सोयाबीन शंभर टक्के आम्ही खरेदी करू. इकडे शेतकरी आंदोलन करतात सोयाबीनच्या संदर्भात.
तो पणन विभागाकडे तो पा भाग असल्यामुळे त्या संदर्भात मी जास्त भाष्य करू इच्छित नाही, परंतु पणन मंत्री त्या संदर्भात आपल्याला खुलासा करतील. मला असं पणन मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ऑलरेडी आपली खरेदी सुरू आहे, काही ठिकाणी काही अडचणीमुळे खरेदी थांबलेली आहे, पण ते सर्व सोयाबीन खरेदी करू असा त्यांचा या ठिकाणी मला निरोप आहे.
साहेब, आंबा हा कोकणातला महत्त्वाचा आणि निर्यात होणार, सगळ्यात जास्त निर्यात होणारा पीक आहे, परंतु आंबा या निर्यातीचा थेट फायदा शेतकऱ्यांना होत नाही, मधल्या दलालांना मोठ्या प्रमाणात होतो.
ते शेतकऱ्यांनी या या संदर्भात शेतकऱ्यांनी त्या गोष्टी मांडलेल्या आहेत.
त्यासाठी
त्या संदर्भामध्ये एक्सपोर्ट झालेला आंब्याचा ओ टी पी हा शेतकऱ्यांच्या डायरेक्ट नावावर या ठिकाणी यावा अशी त्यांची मागणी आहे, तर ते मागणी असते, त्यामुळे त्या संदर्भात आम्ही शासन विचाराधीन आहे.
काजू निर्यातीला हमी भाव नाही आहे, कारण निर-, आयात झालेला काजू हा स्वस्त भेटतो आणि
निर्यातीला कुठल्याही गोष्टीचा कुठल्याही उत्पादनाला निर्यात केली त्याला हमी भाव नसतो. हमी भाव हा एम एस पी हे केंद्रामध्ये उत्पादित केलेल्या मालावर असते. एक्सपोर्ट केल्यानंतर त्याचे भाव कमी होतात किंवा जास्त होतात, ते डिपेंड्स म्हणजे डिमांड आणि सप्लायवरती अवलंबून असतं, त्यामुळे ते डिमांड सप्लाय काय असेल त्याच्यावरती ते ठरेल.
स्थानिक काजू महाग पडतो आणि आयात केलेला काजू स्वस्त पडतो शासनाच्या वेळी.
ठीक आहे, आयात कर वाढविण्यासंदर्भामध्ये आम्ही केंद्र सरकारला सूचित करणार आहोत.
सर, नॅनो डी ए पी आणि नॅनो युरियाच्या खरेदीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नाना पटोले यांनी केला आहे आणि याची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली त्यांनी.
ठीक आहे ना, चौकशी घेऊन माहिती घेऊन आणि मी आपल्याला म्हणजे चौकशी करण्याची गरज पडली तर आम्ही चौकशी पण करू.
उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ईव्हीएमच्या मुद्द्यावरून raj thackeray आणि uddhav thackeray ंवर निशाणा साधलाय. ईव्हीएमवर विश्वास नसेल तर मुख्यमंत्र्यांना भेटता कशाला, असा सवाल उदय सामंत यांनी ठाकरे बंधूंना केलाय. ईव्हीएमवर संशय घ्यायचा आणि मुख्यमंत्र्यांना भेटायचं हा तर दुटप्पीपणा असल्याचं उदय सामंत म्हणालेत.
मशीनवर विश्वास नाही तर मुख्यमंत्र्यांना भेटू नका ना. सिंपल आहे बघा. ई व्ही एम मशीनच्या मतदानामुळे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, आम्ही निवडून आलो. जर आमच्यावर विश्वासच नाही तर मतदारसंघातली कामं द्या, आम्हाला अजून काहीतरी मदत करा, हे सांगायला मुख्यमंत्र्यांवर विश्वास नाही ना. सांगून टाकायचं प्रेस कॉन्फरन्स घेऊन, पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना ई व्ही एमवर विश्वास नसल्यामुळे भेटणार नाही, संपला विषय.
नव्या आपत्ती व्यवस्थापन समितीत जे मुख्यमंत्री अध्यक्ष आहेत त्यातून eknath shinde वगळलं जाते अशी माहिती आहे. दुसरीकडे शिवभोजन थाळीसारखे जे शिंदेचे निर्णय होते ते देखील बंद करण्याचा सरकार विचार करत आहे.
नाही, ह्या बातम्या आपल्यापर्यंत कुठं प-, कुठून पोचतात हे खरोखरच म-, आम्हाला कळलेलं नाही. हां,
मुख्यमंत्र्यांना सुद्धा वगळले त्यातून, आपत्ती व्यवस्थापन समितीतून
मुख्यमंत्री कोणाला वगळलं?
नाही नाही, एकनाथ शिंदेंना वगळले, अजितदादांना
मुख्यमंत्र्यांना सुद्धा वगळले,
नाही, मुख्यमंत्री म्हणजे
घेतले.
फडणवीस साहेबांना पण वगळले म्हटले त्यातून.
नाही नाही, त्याचे अध्यक्ष आहेत मुख्यमंत्री.
हा, ते अध्यक्ष आहेत त्यातनं एकनाथ शिंदेना आणि अजितदादांच्या गटाला.
बातमी आहे त्याची
आहेत
हो, बातम्या आहेत ना तशा चालू.
माहिती का?
नाही, नाही माहिती घेतो.
शिवभोजन थाळीवर काय चर्चा झाली होती मागच्या ह्याच्यामध्ये?
नाही, पण शिवभोजन थाळी बंद होणार ही कुठं चर्चा मला वाटत नाही.
काय लाडकी
तसं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार म्हणून काही लोकं सांगतात, ती पण होणार नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे की लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये आचारसंहितेच्या गडबडीमध्ये अनावधानानं किंवा नजरचुकीनं चा फोर व्हीलर असलेली महिला देखील त्याच्यामध्ये आलेली आहे. त्याची संख्या किती आहे? काही लोकं सांगतात की दोन कोटी चौतीस लाख रद्द होणार, अजिबात होणार नाही. झालं तर दोन तीन लाख इकडे तिकडे ज्या ज्यांनी फॉर्म भरताना स्वतःची फोर व्हीलर आहे हे सिद्ध केलेलं आहे ते कमीच करावं लागेल ना. ज्यांचं त्याच्यामध्ये जे नियम आहेत की अडीच लाखापर्यंत रिटर्न भरणाऱ्यांचं देखील आहे, हा नियम आताचा नाही आहे सरकारचा, तो पूर्वीचाच नियम आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निकषामध्ये जे कोण बसतील आणि बसणार नाहीत त्याच्यामध्ये दोन चार लाख इकडे तिकडे होतील, पण दोन कोटी चौतीस लाख बघा ते किती, अ, जोरदार बोलतात की दोन कोटी चौतीस लाख महिला भगिनींना याचा फटका बसणार, असं शक्य आहे का? आणि, अ, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्या विचारांती सुरू केलेल्या योजना आहेत, त्यामुळे त्याच्यावर काय परिणाम होईल असं मला वाटतं.
सध्या दिवसेंदिवस वणवा लागण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचं पाहायला मिळत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरालगत असणाऱ्या खेड भोस्ते अलसुरे रोडलगत मुकादम यांच्या आंब्याच्या बागा जलालशाह कब्रस्तान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वणवा लागला. हा वणवा जवळच असलेल्या मोबाईल टॉवरकडे पेटत येत होता. वणव्याची भीषणता तीव्र असल्याने खेड नगरपालिकेच्या अग्निशमक दलाच्या जवानांना पाचारण करण्यात आले. खेड नगरपालिका अग्निशमन दलाच्या जवानांच्या अथक प्रयत्नानंतर हा वणवा विझवण्यात यश आलंय.
kokan डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं विविध वैद्यकीय शाखांमध्ये पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेल्या डॉक्टरांचा भव्य सत्कार समारंभ क्लाउड मिस्ट हॉटेल पाचगणी येथे संपन्न झाला. निसर्गरम्य वातावरणात झालेल्या या समारंभात नव्या डॉक्टरांचा गौरव करण्यात आला आणि वैद्यकीय क्षेत्रातील महत्त्वाच्या विषयांवर परिसंवाद झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष ऑन्को रेडिओलॉजिस्ट डॉक्टर वासिम होपलुनकर यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर नाझीम दादन आणि डॉक्टर मुदस्सीर खतीब यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. डॉक्टर नसीम खान आणि डॉक्टर ए रज्जाक रटविलकर यांनी केडीएच्या कार्याचा आढावा घेतला. दोन हजार चौदामध्ये स्थापन झालेल्या संघटनेने समाजहिताच्या अनेक उपक्रमांमध्ये सहभाग घेतलाय. आरोग्य शिबिरे, नैसर्गिक आपत्तीमधील मदत कार्य आणि गरजू रुग्णांसाठी सेवा हे केडीएचे मुख्य उद्दिष्ट राहिले आहे. यावर्षी नव्या पंचवीस डॉक्टरांचा सन्मान करण्यात आलाय. वैद्यकीय परिसंवाद आणि सादरीकरणे समारंभात विविध वैद्यकीय तज्ज्ञांनी महत्त्वपूर्ण विषयांवर मार्गदर्शन केले. I V F आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान डॉक्टर अनुरंजिता यांनी in vitro fertilisation I V F प्रक्रियेची सखोल माहिती दिली. स्नायू आणि मणक्याचे आरोग्य डॉक्टर बुरहान सलीम यांनी सामान्य मणक्याच्या समस्यांवर मार्गदर्शन केले. मूत्रविकार आणि उपचार डॉक्टर सुहेब खान यांनी मूत्रविकार आणि त्यावरील उपचार पद्धती स्पष्ट केल्या. डॉक्टरांचे नैतिक उत्तरदायित्व डॉक्टर वासिम होपलुनकर यांनी वैद्यकीय नीतिमत्ता आणि समाजसेवेतील डॉक्टरांची भूमिका यावर प्रकाश टाकला. डॉक्टर आतिफ मोहिमतुले यांनी उपस्थितांचे आभार मानले. डॉक्टर शिफा शहाबुद्दीन परकार हिने Rangoonwala college of dental college and hospital येथून एम डी एस केले. तिचा गौरव इतर डॉक्टरांबरोबर पाचगणी येथे कोकणी डॉक्टर्स असोसिएशन मार्फत करण्यात आला. रायगड जिल्ह्यातल्या पेणमधील श्री भगवान महावीर सहकारी नागरी पतसंस्थेचा वार्षिक प्रगती महोत्सव आणि हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात अक्षय पाटील यांनी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सादर करून उपस्थित महिला आणि मान्यवरांची मने जिंकली. यावेळी विशाल बाफना यांच्या मातोश्री विशाल बाफना, लीना बाफना यांच्यासह बाफना परिवार आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लकी ड्रॉ मधील तीन विजेत्यांना सोन्याची अंगठी, सोन्याचे इयरिंग्स आणि सोन्याची नथ देण्यात आली. तसेच या पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.
हे माझे जे शिलेदार आहेत, जे माझ्याकडे बारा तेरा कर्मचारी आहेत, त्यांनी अहोरात्री मेहनत घेतली. येत्या टाईममध्ये बरेचसे नवीन अपडेट्स पण येतील. आणि हे कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश असाच होता की कोण खारपाड्यावरनं, कोण जित्यावरनं, कोण पेणवरनं, कोण कामार्लीवरनं, कोण वडखळवरनं माझ्याकडे पैसे ठेवायला पिग्मी एजंट्सना देतात. त्यांना विश्वास पाहिजे की आम्ही कुठल्या बँकेत पैसे ठेवतोय, कुठल्या पतपेढीत पैसे ठेवतोय आणि कोणाच्यासाठी पैसे ठेवतोय आणि कोण तो बंचा बँकेचा संचालक आहे, हे क्लिअर कट लोकांना कळलं पाहिजे म्हणून हा कार्यक्रम ठेवण्यात आला. आणि हे माझ्या कर्मचाऱ्यांची पण इच्छा होती की एक आपण मोठा कार्यक्रम ठेवू. बँक जेव्हा चालू केली, आज एक वर्षापूर्वी जेव्हा इकडे मी बँक आणली तेव्हा आम्ही काही कार्यक्रम केला नव्हता. आम्ही साध्या पद्धतीने बँक चालू केली आणि आज हा जो मा-, समूह दिसतोय समोर, हा सगळा माझा परिवार आहे, या बँकेचा परिवार आहे.
आणि एवढी तुम्हाला मी आश्वस्त करतो की तुमचा पै न पै, रुपये रुपया या पतपेढीत सेफ आहे. हा आपला प्रवेश प्रवास ज्यांचे आपण सर्व प्रवासी, या प्रवासात कोणी एकटा मी नाही तर अनेक मी म्हणून आपण झालो आहोत. आणि हेच या यशाची गमक. यामुळे आत्मविश्वास सात पटीने वाढला आणि व्यावसायिक दिशाही लाभली. ही गुंतवणूक एक विश्वासाची आणि संबंधाची.
रायगड जिल्हा प्रौढगट निवड चाचणी आणि अजिंक्यपद स्पर्धेत नवतरुण कारावी संघाने पुरुष गटाचे अजिंक्यपद पटकावले, तर महिला गटात कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल अजिंक्यपद पटकावले आहे. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले, आमदार रवी पाटील, आमदार महेंद्र दळवी, महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सचिव आस्वाद पाटील, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन कार्यवाहक चित्रा पाटील, अजिंक्य पाटील यांच्यासह परिसरातील सरपंच, उपसरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि वैकुंठ पाटील मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि जय भवानी वाशी तसेच वरसुआई वाशी यांच्या सहकार्यानं रायगड जिल्हा अजिंक्य प्रौढ पुरुष आणि महिला गटाची निवड चाचणी स्पर्धा वाशी वढाव दरम्यान असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर संपन्न झाली. या स्पर्धेत नवतरुण कारावी संघानं अंतिम सामन्यात जय हनुमान धेरंड संघाचा पराभव करत विजेतेपदाला गवसणी घातली, तर महिलांमध्ये कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल संघानं स्पोर्ट्स क्लब संघाला धूळ चारत सतत सहाव्यांदा अजिंक्यपद पटकावलं आहे.
खरं म्हटलं तर स्पर्धा एवढी मोठी झाली की खरंच आमच्या ताई आहेत त्या अर्जुन पुरस्कार विजेते आहेत, त्यांनी सांगितलं की स्पर्धा ही राष्ट्रीय स्पर्धा ज्याप्रमाणे होते त्याप्रमाणे आपली स्पर्धा आली. परंतु बंधूंनो, आपण जो काही संयम राखलात, आपण जो काही धीर दाखवलात, त्या या सगळ्या ताकदीवरती आज ही स्पर्धा आपण सगळे मंडळी यशस्वी करलो केली आहे. आज मला माहित आहे ही स्पर्धा फक्त वैकुंठ पाटील, त्या मिलिंद पाटील यांनी यशस्वी केलेली नाहीये, तर या स्पर्धेच्या पाठीमागे खूप हात आहेत. त्या सर्व हात असणाऱ्या मंडळींचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण निश्चितपणे खेळाला महत्व देऊन कबड्डीचा या ठिकाणी डंका आज वाजवलाय, त्याबद्दल या दोन्ही संघांचं कौतुक करतो. या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या प्रत्येक संघाचं मी करते कौतुक करतो. वडखळ पोलीस स्टेशनने विशेष मेहनत घेतली. पांढरे सर आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की अत्यंत सुंदररित्या आपण काम केलेलं आहे. निश्चितपणे भविष्यामध्ये जर संधी मिळाली, जर महाराष्ट्र शासनाने सांगितलं तर निश्चितपणे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असेल तर राष्ट्रीय स्पर्धा घेण्याचं सुद्धा स्वप्न आपण बाळगू.
आणि येत्या काळामध्ये आपण चांगल्या रीतीने कबड्डीचा खेळ भरून देऊ अशीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
रायगड जिल्ह्यातील Mangaon medical representative friend circle नावाची वैद्यकीय प्रतिनिधींची संस्था अस्तित्वात आहे. त्यांच्यातर्फे यावर्षी M M R S C आणि माणगाव मेडिकोज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्नेह मेळावा क्रिकेट स्पर्धेत प्रतीक पाटील इलेव्हन हा संघ प्रथम क्रमांकाने विजयी झाला. स्पर्धेत माणगाव महाड तालुक्यातील माणगाव मेडिकोज सर्व डॉक्टर पदाधिकारी आणि सदस्य, केमिस्ट डिस्ट्रीब्युटर असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य, पॅथॉलॉजिस्ट संघटना सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी सहभाग घेतला. या सामन्यांमध्ये माणगाव फार्मा फॅमिलीचे एकूण दहा संघ सहभागी झाले होते, तर एकूण एकशे साठ वैद्यकीय प्रतिनिधी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या स्पर्धेत प्रथम क्रमांक प्रतीक पाटील इलेव्हन संघ, द्वितीय क्रमांक सनी घुलघुले इलेव्हन संघ, तर तृतीय क्रमांक सागर पाशिलकर इलेव्हन संघ यांनी पटकावला. तर मालिकावीर प्रथमेश भोसले, उत्कृष्ट फलंदाज रोहन पालकर, उत्कृष्ट गोलंदाज मारुती मावले यांनी पारितोषिकं पटकावले. सर्व सामन्यांचे समालोचक महेश लहाने आणि मनीष मांदडकर यांनी केले. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील मनसेच्या वतीनं रुपेश पाटील यांनी मनसे चषक दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेला मनसेचे डॅशिंग नेते अविनाश जाधव यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी स्पर्धेचे आयोजक रुपेश पाटील यांचे कौतुक करत खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी निकिता पाटील, शहर अध्यक्ष सुदेश संसारे, छाया शिंदे आदी उपस्थित होते.
यांना वंदन करून बोलतो. खरं तर मागील अनेक वर्षापासून रुपेश मला सतत सांगत असायचा की दादा मॅचला या, मॅचला या, आणि कुठे ना कुठे काही कार्यक्रम असल्यामुळे मला इकडे यायला जमत नव्हतं. पण मला आज इथे आल्याच्या नंतर प्रचंड आनंद झाला की एक उत्तम नियोजन आमच्या रुपेशने या भागात केलेलं आहे. तरुणांना संधी दिली पाहिजे, खेळाला संधी दिली पाहिजे आणि त्याचाच हा एक भाग आहे. सो आम्ही अनेक वेळेला आंदोलनं करत असतो, अनेक वेळेला विविध कार्यक्रम करत असतो. असंच करताना आम्ही खेळाला देखील संधी देत असतो आणि त्याचं हे एक प्रतीक आहे. रुपेश आणि रुपेशच्या सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि असे तरुणांना एकत्र करण्याचे कार्यक्रम हे आपल्या माध्यमातून सतत होत राहावेत अशी अपेक्षा बाळगतो. तुझ्या या टुर्नामेंटला, या आयोजनाला माझ्याकडून, पक्षाकडून खूप खूप शुभेच्छा. असेच उत्तमातले उत्तम कार्यक्रम करावेस आणि एक दिवस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं या रायगडचं नेतृत्व म्हणून तू काम पाहावंस अशी माझी अपेक्षा.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.